नमस्कार मंडळी, छान अशी चटकदार मटकीची आमटी बनवणार आहोत. यासाठी मी 5 ते 6 तास मटकी छान भिजवून घ्यायची आणि संध्याकाळी काय करायचं, ही मटकी व्यवस्थित एका चाळणीमध्ये काढून धुवून घ्यायची आणि खाली भांडं ठेवायचं आणि झाकून ठेवायची. रात्रभर याला छान अशी सकाळपर्यंत मोड आलेले असतात. ही मटकी आपण आठवड्याभर फ्रीजमध्ये एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि 2 ते 3 वेळा वापरू शकतो, कधी आमटीसाठी, उसळीसाठी. पटकन आपल्याला काही भाजी नसेल तर आपण मटकी घेऊन पटकन आमटी वगैरे बनवू शकतो. यासाठी आता मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. छोटे एक आपला पोहे खायचा चमचा असतो त्यात तेल घेतलं आहे आणि मटकी मी जेवढी आमटीला लागणार आहे तेवढी मटकी घेऊन 2 ते 3 मिनिट ते छान भाजून घ्यायची. भाजल्याने काय होतं, तिचा उग्रपणा थोडा निघून जातो आणि आपल्या आमटीला छान चव येते. आणि एका बाजूला पाणी तापायला ठेवायचं आमटीसाठी, गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. आता तेलामध्ये मोहरी घालायची पाव चमचा फोडणीला आणि जिरे घालायचे. जिरे मोहरी छान असं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचा. कढीपत्त्याची 5 ते 6 पाने घालायची आणि इथे मी एक छोटा कांदा घेतला आहे बारीक कापून, तो घालायचा फोडणीसाठी. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. ट्रान्सपरंट झाला थोडा की यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट नसेल तर 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या चेचून आपण घालून घ्यायच्या त्या फोडणीमध्ये. व्यवस्थित आलं लसूण असं छान परतून घेतलं म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जातो. व्यवस्थित परतून घ्यायचं. तर यामध्ये मी एक छोटा टोमॅटो कापून घेतला आहे बारीक आणि तो व्यवस्थित छान परतून घ्यायचा. आपल्याला त्याला नरम करून घ्यायचा आहे. असा चमच्याने दाबून दाबून पूर्ण नरम करून घ्यायचा, म्हणजे आमटीमध्ये तो एकजीव होतो, दिसूनही येत नाही. नाहीतर आपण असंच ठेवला की मुलं बाहेर काढून घेतात आणि तो वेगळा वेगळा असा दिसत राहतो. आता मी ते पाव चमचा हळद घातली आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो साठवणीतील मसाला आहे तो घालून घ्यायचा आणि मस्त असं तिला छान परतून घ्यायचं.
आपण जितकी छान व्यवस्थित फोडणी करू तशी आपल्या आमटीला खूप मस्त अशी चव येते आणि कलरही छान येतो आमटीवरती, तरी मस्त येते. आता मी ते मटकी भाजून ठेवली होती ती घालून घेतले, ती पण थोडीशी परतून घ्यायची. आणि मी ते घरामध्ये सुकं खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटप करून ठेवलेलं असतं माझ्याकडे एक आठवड्याभराचं, ते मी घालून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रेशही बनवून घेऊ शकता, पण असं बनवून ठेवलं तर आपलं पटकन स्वयंपाक होऊन जातो. तर तुम्ही पण असंच करू शकता. खोबरं कोथिंबीर बारीक करून घ्यायचं आणि पटकन मग आपली आमटी तयार होते. त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जेवढी आमटी पातळ हवी असेल तेवढे तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. तर आमच्या घरामध्ये तर थोडीशी पातळच लागते, म्हणून मी इथे थोडी पातळ बनवणार आहे आमटी. आता यामध्ये आणखी थोडंसं मी पाणी घालणार आहे आणि गरम पाणी घातल्यामुळे पटकन आमटीला कड येतो आणि आपली स्वयंपाकही पटकन होऊन जातो. आता हे पहा, छान असं कड आला आहे आमटीला. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि 10 ते 12 मिनिटमध्ये आपली आमटी तयार होते. याला 10 ते 12 मिनिटं झाकून ठेवायचं. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या आमटीबरोबर तुम्ही कधी कडक किंवा नरम पावही खूप छान लागतो. तुम्हाला जर कधी चपाती वगैरे बनवायचा कंटाळा आला असेल तर पावा.